अकोला जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून अकोला जिल्ह्यात अवैध धंद्यांचा नायनाट करण्याच्या अनुषंगाने राबविण्यात येणाऱ्या ऑपरेशन प्रहार मोहिमेच्या अनुषंगाने दिनांक नऊ ऑगस्ट रोजी अकोट ग्रामीण पोलिसांनी ग्राम मुंडगाव येथे गोपनीय बातमीवरून संतोष महादेव इंगळे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार मुंडगाव याच्या राहत्या घरी पंचासह कार्यवाही केली. आरोपीच्या घरातील किचनमधील भिंतीवर लटकून ठेवलेल्या आसनपट्टीच्या मागे असलेल्या कानोड्यात लपून ठेवलेल्या देशी दारूच्या प्रत्येकी नव्वद मिलीचे एकूण दोनशे दहा क्वार्टर्स, एकूण किंमत आठ हजार चारशे रुपये किमतीचा प्रोवी माल अवैधरित्या व विनापरवाना मिळून आल्याने सदरचा माल आरोपीकडून जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई अन्वये अपराध नंबर तीनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश खंडाळे, उषा सिरसाट यांनी केली.